मध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की जे दलाल आहेत, जे लोकांना लुटताय, त्या लोकांना तुम्ही घेऊन जर पुढं जाणार असाल तर आम्हाला बरोबर राहणं शक्य नाही. जे लोक जनतेला त्रास देत आहेत त्यांच्यासाठी आम्ही काम करू शकत नाही. लोखंडे साहेबांनी काय कामं केले ते त्याच्या पद्धतीनं प्रेझेंट करतील. उत्कर्षाताई आहेत, ह्या मला बहिणीसारख्या आहेत आणि खरोखर अभ्यासू आहेत त्या, त्याबद्दल दुमत नाही. तसं खासदारांची अवस्था थोडीशी अडगळीची आहे. पैशाचा पाऊस पाडा, नाही तर दुनियादारी करा, नाही तर शिवीगाळ करा, नाही तर वाईट साईड बोला, काही आरोप करा, काही फरक पडत नाही. की तुमच्या मोठ्या सभांवरती जिथे हे घुटमाळणारी मंडळी असेल इकडून तिकडून, तर तिथे यायचं नाही. एखादी गोष्ट माझ्या बुद्धीला नाही पडली तर मी नाही करत. एखादी गोष्ट माझ्या बुद्धीला नाही पडली तर मी नाही करत.
नमस्कार, मी Ganesh Awari MH मराठीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज अकोले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बूथ कार्यकर्ता संवाद मेळावा मातोश्री लॉन्स या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि मोठी रेकॉर्ड ब्रेक गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली. माझ्यासोबत बोलण्यासाठी स्वतः अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे आहेत. साहेब, प्रचंड शक्ती प्रदर्शन म्हणा किंवा गर्दी म्हणा, रेकॉर्ड ब्रेक आज झाल्याचं पाहायला मिळाले. अक्षरशः लोकांना बसायला या ठिकाणी जागा नव्हती. नेमकी हा कार्यक्रम आत्ताच का हा बूथ कार्यकर्ता संवाद मेळावा ठेवावा लागला? नेमकी लोकसभेमुळे म्हणायचं की तुमचा व्यक्तिगत हा कार्यक्रम होता?
काय झालं की अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये काम करायला सुरुवात केली. मला वाटतं 2022च्या गळीत हंगामाला अजितदादा पवार साहेब कारखान्यावर आले आणि त्याच्यानंतर मोठी सभा झाली नाही. आणि त्याच्यानंतर 23मध्ये अजितदादा पवार साहेबांनी 2 जुलैला महायुती सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि मग त्याच्यानंतर लोकांना भेटत होतो, कामं करत होतो. परंतु या माध्यमातून मध्ये विरोधकांची सभा झाली तर त्या विरोधकांच्या सभेला बिलकुल अशी गर्दी नव्हती. त्याच्यावरती खुद्द नेते मंडळींनी त्यावेळेला नाराजी व्यक्त केली आणि मग आपणही आपल्या स्वतःची ताकद, की शेवटी काय आहे की जनता हीच आपली ताकद आहे, जनता हेच माझं दैवत आहे आणि मग जनता जर मागं नसेल तर राजकारण करण्याला काय अर्थ नाही. आणि म्हणून म्हटलं ह्या निमित्तानं लोकसभेची निवडणूक पण आहे, बूथ रचना झाली. हा फक्त बूथ कार्यकर्त्यांचा मेळावा होता तसा तर, म्हणजे तशी जर सभा म्हणून कार्यक्रम घेतला असता तर याच्या दुप्पट तिप्पट चोपट लोक आले असते, त्यात काही हे विषय नाही. हे या निमित्तानं लोक जमा झाले. मागं आदिवासी जागतिक दिन होता तेव्हाही लोक आले, पण तेव्हा मी काय राजकीय कुठलंही भाषण केलं नव्हतं, कारण तो आदिवासी समाजाचा कार्यक्रम होता तो काय राजकीय कार्यक्रम नव्हता, सगळे समाज बांधव त्यावेळेला एकत्र झाले होते. आणि मग आत्ता मधल्या काळामध्ये हा लोकसभेचं निमित्त होतं. आता 13 मेला आपल्या मतदारसंघातली निवडणूक आहे, शिर्डी मतदारसंघातली. आणि मग त्यानिमित्तानं सगळेच कार्यकर्त्यांचे फोन येत होते की साहेब तुमची भूमिका काय आहे ती स्पष्ट करा एकदाच, म्हणजे आम्हाला त्याच्याबद्दल काम करता येईल. मग आणि मध्ये मी स्पष्ट सांगितलं होतं की जे दलाल आहेत, जे लोकांना लुटताय, त्या लोकांना तुम्ही घेऊन जर पुढं जाणार असाल तर आम्हाला बरोबर राहणं शक्य नाही. कारण जे लोक जनतेला त्रास देत आहेत त्यांच्यासाठी आम्ही काम करू शकत नाही. आजही आता तुम्ही पाहत असा प्रवरा नदीच्या काठचा प्रश्न आहे, पाण्याची लाईट बंद झाली आहे आणि पाऊस तर मरमर अकोले तालुक्यात पडतोय. आता पाणी खाली जाताना साधं आमच्या गायगुरांना जर पाणी उचलून देणार असेल, मी जरी सत्तेत असलो, लोक माझ्याकडे आले, मी कलेक्टरांना फोन केला होता, पण त्यांनी जर मनावर नाही घेतलं तर लोकांचा प्रश्न आहे, ते आंदोलन करू शकतात, रस्त्यावर उतरू शकतात. तुम्ही जर इथल्या लोकांना ग्राह्य धरून जर कुणी काम करणार असेल तर मी लोकांच्या बाजूने. आणि त्याच याच्यावरती तुम्ही पाहिलं असेल का शेवटपर्यंत खुर्चीवरून एकही माणूस उठला नाही किंवा सगळेजण उलट जमा झाले, शांतचित्तेने एवढी सभा पार पडली आणि प्रचंड गर्दी होती. मला वाटलं नव्हतं, मी म्हटलं का म्हणजे 2-2.5 हजार लोक येतील, परंतु त्याच्यापेक्षा खूप सारी गर्दी जमली इथं. याची 3-3.5 हजाराची इथली कॅपॅसिटी आणि बाहेर पण लोक म्हणजे 5-6 हजार लोक येणं म्हणजे माझ्या दृष्टीने ही खूप मोठी बाब आहे. जनता माझ्यावरती एवढं प्रेम करते आहे. आता तुम्ही वार्ताहर मंडळी माझ्याबरोबर तुम्ही बऱ्याच वेळा काम केलं, माझं शेड्यूल पण पाहिलं का मी कधी कधी पहाटे 3 आणि 4ला जेवतो. परमेश्वराने तेवढी मला ताकद दिली का मला आजार पण येत नाही. ती करोनाच्या काळात देणगी म्हणून शुगर वाट्याला आली, पण तिलाही मी मोजत नाही. शेवटी जनतेचं प्रेम आहे, जनतेत जायचं, जनतेची कामं करायची आणि जनतेनं आज जो प्रतिसाद दिला आहे तो माझ्यासाठी अविस्मरणीय. म्हणजे विधानसभा तर आपण 100% घेणार आहे, त्यात प्रश्न नाही. आता ही लोकसभा ही त्याची एक रंगीत तालीम आहे, त्याच्यात बघू काय होतंय, आपण करू प्रयत्न.
नाही, ठीक आहे. जे काही गर्दी या ठिकाणी झाली आहे, रेकॉर्ड ब्रेक आपण पाहिलंय, परंतु जी काही तुमची महायुती असेल, मग त्याच्यामध्ये मग शिंदे गट असेल, मग शिंदेची शिवसेना म्हणा किंवा भाजप वैभवराव पिचडांचं जी काही ताकद असेल म्हणा, ही ताकद दोघांची एकत्र ती कमी पडली, तुमची आज सगळ्यात मोठी ताकद दिसते असं म्हणायचं आता?
तसं नाही, ते ज्याला त्याला माहीत. बऱ्याच वेळा काय होतं, एकत्र सभा जेव्हा होतात तर त्यावेळेला याला वाटतं तो आनंद, त्याला वाटतं तो आनंद, आणि त्याच्या मागचं दुसरं काय भारूड असतं की कोणीतरी जाऊन कानात पिचकाऱ्या मारतं की हे सगळं मीच आणलं. तर प्रत्येक सभेला आम्ही ज्यानं त्यानं ज्याच्या त्याच्या परीनं लोक आले, परंतु ह्या वेळेला जेव्हा राष्ट्रवादीची सभा होती आहे, किरण लहामटेच्या नेतृत्वाखाली सभा होती आहे, तर कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा, एक उत्साह की अरे आपली सभा आहे आणि जायलाच पाहिजे. आणि त्याच्यातून सगळे शेवटी भूतप्रमुख त्यांना तर येणं आहे आणि म्हणून ही सगळी आले. ते कमी पडले मी बिलकुल असं म्हणणार नाही, ते त्यांच्या परीने त्यांचं काम करताय.
जे काही जे काही तुमचे बूथ कार्यकर्ते होते, जे काही मतदार राजा असतील, जे काही तुमच्यावरती प्रेम करणारा कार्यकर्ता असेल, त्यांना तुम्ही आता संबोधित केले. जे काही नरेंद्र मोदींच्या माध्यमातून ज्या योजना झाल्या, घरकुल योजना असतील, जलजीवनच्या असतील, अशा हजारो योजना या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्यात. इथपर्यंत मतदारही मान्य करतोय आणि संपूर्ण तालुका काय संपूर्ण भारत देशात मान्य करतोय. परंतु या ठिकाणचे जे काही खासदार ज्यांनी 10 वर्ष या ठिकाणी कामकाज केले त्यांच्याबाबत का तुम्ही सांगत नाहीये भाषणामधून का खासदार साहेबांनी हे काम दिले, खासदार साहेबांनी ते काम केले, असं विशेष जसं तुम्ही प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये आहेत असे खासदार का दिसत नाही? आज तुम्ही त्यांना मतदान करा म्हणतायत, म्हणजे पंतप्रधानांना मतदान त्यांना बघून मतदान करा असं सांगताय, नेमकी का अशी दिशाभूल वाटत नाही आता होताना दिसते?
ही दिशाभूल बिलकुल नाही आहे. आता जसं पांडुरंग त्या पुजाऱ्याच्या गराड्यांमध्ये अडकला जातो, पुजारी हा चांगला आहे पण तो तसं खासदारांची अवस्था थोडीशी अडगळीची आहे. पण खासदारांवरती नाराजी व्यक्त करून नरेंद्र मोदींवरती राग काढण्याचं काही कारण नाही. नरेंद्र मोदी हे जागतिक लेवलचे नेतृत्व आहे आणि त्या सर्व देशाला पाहिजेत ते नेतृत्व, सगळ्यांना हवं हवं असं नेतृत्व आहे. म्हणजे त्यांचे सगळे, म्हणजे तुम्ही घेतलेले निर्णय पहा की कधीच लोक विसरू शकणार नाही, ऐतिहासिक निर्णय. आणि मग पार राम मंदिराचा मुद्दा असेल, बाकीचे आधीचे जे काही मुद्दे असतील, ह्या सगळ्याचा जनजीवनावरती खूप चांगला परिणाम झालेला आहे. आज तुम्ही लोक सांगता की गॅस वाढला, महागाई तर सगळ्या जगात वाढलेली आहे, पण तुम्ही लाईनला उभे राहून टाक्या घेत होता हे विसरले, 2 दिवस टाक्या भेटत नव्हते हे तुम्ही विसरले, रेशनिंगची अवस्था काय होती हे तुम्ही विसरले, किंवा शाळेत जिल्हा परिषदेच्या शाळेत तेच पोरगं, प्रायव्हेटमध्ये तेच पोरगं, आधार सक्तीचं झाली, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तुम्ही. किंवा अकोले तालुक्यातलेच नाही तर तुम्ही पार मुंबईपासून तो नागपूरचा समृद्धी असेल किंवा असे अनेक, आता काश्मीरला रोड जातोय, रस्ता जातोय, रेलमार्ग जातोय, तर तिथं मी जेव्हा कटरामध्ये गेलो होतो तर तिथले जे हिंदू आणि मुस्लिम बांधव होते तर ते सांगत होते, साहेब आम्हाला हे पर्यटन जे आहे आज समृद्ध तर फक्त मोदी साहेबांमुळे हे रस्ते झाले, सुरक्षितता आली. आज रात्री 10-11 वाजेपर्यंत महिला किंवा आलेले पर्यटक निश्चिंतपणे फिरू शकतात, तर हे फक्त मोदी साहेबांमुळे भेटलं. माझा परदेशातला एक मित्र भेटला, तो काय सांगत होता की म्हणे पहिलं आहे ना आमच्याकडं कुणी येईल, आम्ही बोलत असलो तर आमच्याकडे लक्ष देत नव्हते, हे इंडियन्स आहेत आणि यांच्याकडे लक्ष काय द्यायचं असं. पण आज जर आम्ही 4 मित्र येऊन बोलायला लागलो तर बाहेरचे लोक येऊन आमच्यात लक्ष देतात, आम्हाला दखल घ्यायला हे आपोआप नाही घडलं की मोदींनी जे जागतिक लेवलला नेतृत्व केलं, भारताचं प्रेझेंटेशन केलं, त्याच्यामुळे हे आणि हे सगळे स्वीकारताय आणि म्हणून मोदी साहेबांना मतदान करायचं. लोखंडे साहेबांनी काय कामं केले ते त्याच्या पद्धतीनं प्रेझेंट करतील. आता त्यांनी जे कामं केले ते त्यांना माहीत आहे, ते त्यांच्या पद्धतीने प्रेझेंट करतील. पण आमच्या दृष्टीनं मोदी साहेब हा जिव्हाळ्याचा विषय आहे आणि म्हणून तो लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे.
नक्कीच. ज्याप्रमाणे तुम्ही मागाशी सांगितलं, जे काही दलाल असतील, जे काही बाजीरावगिरी, जे काही खंडणीखोर असतील, ते जर या स्टेजवरती म्हणा किंवा इथं कार्यक्रमांमध्ये जर दिसले तर मला विसरून चला असंच तुम्ही एकदा बोलले होते. मात्र शिर्डीच्या कार्यक्रमामध्ये ते मागे पुढे तुम्ही दोघंही त्या ठिकाणी दिसलेत. त्याच्यानंतर जो काही कार्यक्रम होत आहे तुम्ही त्या ठिकाणी आले नाहीत. नेमकी काय समजायचं, आता तुमची दिशा कशी असणार आहे?
मी पहिलं स्पष्ट केलं की महायुती सरकार म्हणून प्रामाणिकपणा हा माझा गुणधर्म आहे. मी जिथं असेल तिथं, जेव्हा भाजपमध्ये होतो तेव्हा भाजपचं प्रामाणिकपणे काम केलं, आता राष्ट्रवादी ते मी राष्ट्रवादीचं प्रामाणिकपणे काम करतो, त्यामुळं आणि राष्ट्रवादी महायुतीबरोबर आहे, त्यामुळं आम्ही प्रामाणिकपणानं लोखंडे साहेबांचं काम करणार आहे आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी आम्ही आमचं जेवढं काही सर्वस्व ते पणाला लावणार आहे, त्यात येतं किंचितही शंका नाही.
नक्कीच. ज्याप्रमाणे आता तिरंगी लढत ह्या मतदारसंघामध्ये होते, अकोल्याची जी काही कन्या आहेत उत्कर्षा रुपवते ह्या वंचितकडून आहेत, भाऊसाहेब वाकचौरे जे काही आहे ते त्यांचं चिन्ह देखील तुम्हाला माहिती आहे आणि तुमचं देखील चिन्ह आहे. ही लढत कशी वाटते तुम्हाला?
बघा, उत्कर्षाताई आहेत ह्या मला बहिणीसारख्या आहेत आणि खरोखर अभ्यासू आहेत त्या, त्याबद्दल दुमत नाही आणि त्यांच्याबद्दल प्रेमच आहे, म्हणजे तसं काही हे नाही. परंतु शेवटी काय होतं, निवडणुका निवडणुका आहे. दोन सख्खे भाऊ जरी उभे राहिले तर ज्या पक्षाकडून तुम्ही त्याचं प्रामाणिकपणे काम करावं लागतं. त्यामुळं किती उमेदवार आहे त्याच्यापेक्षा आपल्याला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचं हे टार्गेट फायनल.
उत्कर्ष रुपवतेंचं जे काही सोशल मीडियामध्ये जे काही पोस्टर येत आहेत ते त्याच्यामध्ये असं बोलतात की आमची लढत ही लोखंडे आणि वंचितमध्ये, महायुती आणि जे काही वंचित आहेत, भाऊसाहेब वाकचौरेंचं ते नावच घेताना कुठं दिसत नाहीये. मग तुमची लढत कोणाबरोबर आहे? तशी एकदम पुढचा उमेदवार स्ट्रॉंग तुम्हाला कोण वाटतं?
आमची लढत कुणाबरोबरच नाही, आम्हाला नरेंद्र मोदींना पंतप्रधान करायचे आणि प्रत्येक मत हे धनुष्यबाणाला इथं द्यायचं.
जे कार्यकर्ते या ठिकाणी जमले होते, आम्ही बरेचशा मतदारांशी कार्यकर्त्यांशी त्या ठिकाणी चर्चा केली आहे ऑफ कॅमेरा, तर अनेकांनी त्या ठिकाणी सांगितलं का भाऊसाहेब वाकचौरे आम्हाला लोखंडे मान्य नाही आहे, आमदार साहेबांच्या प्रेमाखातर आम्ही या कार्यक्रमाला येतोय आणि ते जिथं बोलवतील आमदार साहेब आम्ही त्या ठिकाणी प्रचंड असे संख्येने त्या ठिकाणी येऊ. मात्र आता ह्या वेळेला आमदार साहेबांनी आम्हाला आदेश देऊ नये किंवा आम्हाला तेच काम करा असं सांगू नये, आम्हाला आमचा मनाचा निर्णय घेऊ द्या. विधानसभेच्या वेळेला आम्ही आमदार साहेबांच्या बरोबर मोठ्या ताकदीनं उतरू, पण आमदार साहेबांनी आम्हाला आता तरी आदेश करू नयेत असं म्हणतायत मतदार, कार्यकर्ते बोलतायत, पण तुमच्या समोर बोलायला कोणी तयार होत नाही.
असं नाही आहे, शेवटी लोकशाही आहे, ज्याला त्याचं स्वतःचं मत आहे.
म्हणजे तुम्हाला हे सगळं माहीत आहे की मी जे काही राजकारण केलं तर कुठला पक्ष म्हणून आत्तापर्यंत कधीच राजकारण केलं नाही. माझ्याकडे विरोधक येतात, कामं करून जात आहेत, सत्ताधारी येत आहेत, कामं करून जात आहेत. मी कधीच कुणाला पक्ष आत्तापर्यंत विचारला नाही. आणि सगळ्यात चांगलं गोष्ट काय आहे की दोन्ही शिवसेना असतील, काँग्रेस असेल, दोन्ही राष्ट्रवादी असतील किंवा बाकीचे आमचा कम्युनिस्ट पक्ष असेल, बाकी वंचितचे कार्यकर्ते, रिपाई असेल, असे सगळेच जे पक्ष, शेतकरी का पक्ष असेल, तर ह्या सगळ्यांमध्ये माझे मित्र आहेत. आणि एक किरण लहामटे म्हणून ते ध्येय धोरणं सोडून मला पसंत करतात की जेव्हा किरण लहामटे तेव्हा किरण लहामटे, असे सगळीकडे आहेत. परंतु ह्या वेळेला शेवटी ज्याच्या त्याच्या पक्षाचा आहे, लोकशाही म्हणजे लोकसभा हे थोडंसं दूरचं इलेक्शन आहे असं त्यांच्या दृष्टीने, परंतु लोकसभा हे देश पातळीवरचं किंवा आपल्या दृष्टीनं भारताची लोकशाही ही जगातली सर्वात मोठी लोकशाही आणि तिचा सर्वात मोठा उत्सव आहे हा. त्यामुळं तिथं आपल्याला जी भूमिका प्रामाणिकपणानं बजवायची, त्यांचं हे दावे काय. आता राहिला प्रश्न जे काही उमेदवार म्हणतायत ते सत्तेत नसलं का सगळ्यांनाच कामं करणं अवघड आहे. त्याचा मी सगळा, मी तर विधानसभेत असताना कोरोनाच्या काळात बाल्कनीतही बसलो, मधल्या काळात विरोधी बाकावरही बसलो, सत्ताधारी म्हणूनही काम केलं, आता महायुतीतही काम केलं. तर त्यातल्या त्यात मी जो अनुभव घेतला आहे तर केंद्रात आणि राज्यात ज्याचं सरकार आहे त्याची कामं खूप गतीनं होतात, निधी खूप पटीनं येतो. तर त्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याला माझी विनंती राहील की केंद्रात नरेंद्र मोदी यावा म्हणून खालचं विसरून जा, आलं का लक्षात, खालचं विसरून जा आणि म्हणून नरेंद्र मोदींना मतदान करा. मध्ये ते तुम्ही जे म्हटले की आमका मागं होता आणि तमका, आता त्यांना घुटमळून त्यांचं अस्तित्व निर्माण करायचंय, पण त्यांच्या घुटमळल्यानं जर नरेंद्र मोदींचा एखादा खासदार कमी होणार असेल तर ह्या गोष्टी परवडणाऱ्या नाही आहेत. म्हणून आम्ही विचार केला, त्यातल्या त्यात मग माझा पवित्रा मी बदलून घेतला की तुमच्या मोठ्या सभांवरती जिथे हे घुटमाळणारी मंडळी असेल इकडून तिकडून तर तिथे यायचं नाही. सरळ माझी काय ताकद आहे किंवा माझ्या पक्षाची काय ताकद आहे ती मी दाखवून दिली.
या आता 10 दिवस आता शिल्लक आहेत. या प्रचारादरम्यान तुमच्या नेत्यांचे जे काही अजितदादा असतील किंवा जे काही तुमच्या पक्षातले ज्येष्ठ मंडळी असतील, वक्ते असतील, यांच्या काही सभा होणार आहेत?
सभा तर होतील, पण कुणाकुणाच्या सभा होणार आहेत हे मला माहीत नाही. पण मला वाटतं गडकरी साहेबांची सभा होणं खूप गरजेचे आहे, फडणवीस साहेबांची सभा होणं गरजेची आहे, अजितदादांची सभा होणं गरजेचे आहे. तसे वरची यंत्रणा काम करेल. म्हणजे मी तुम्हाला हे माहीत असलं आहेच की मी एक माझी कार्यकर्ता शिप जी आहे ती मी अजूनही सोडली नाही. मी एक कार्यकर्ता आहे, सामान्य कार्यकर्ता, मी नेता बिता काही नाही आहे. आणि जनतेचं जे काही माझ्या वाट्याला येईन काम करणं तेवढं करणं हे माझं काम आहे. म्हणजे वरतून पक्षानं आदेश दिले, जे माझ्या बुद्धीला पटतो ते घेतो. म्हणजे माझं असं काही नाही, एखादी गोष्ट माझ्या बुद्धीला नाही पडली तर मी नाही करत.
एक शेवटचा प्रश्न आहे. असे अनेक कार्यक्रम, अनेक मेळावे आम्ही आतापर्यंत पाहिलेत, मात्र तुमचा कोणताही कार्यक्रम असू द्या, शेवटपर्यंत तुम्ही या ठिकाणी थांबून राहता, सगळे गेल्याशिवाय जात नाही. अनेक नेते कार्यक्रम संपला, भाषण झालं का गाडीत बसतात, निघून जातात. कार्यकर्ते मात्र आहे तसेच तिथंच पाहत राहतात, मात्र भेट होत नाही. तुमच्या बाबत असं का? काही फक्त या झेडपीपासून नाही की पहिल्यापासून?
पहिल्यापासूनच आहे ना. म्हणजे माझ्याबरोबर जे काम करणार, मी पहिलं काय व्हायचं की गुरुजी कम्युनिस्ट पक्षाकडनं उभे राहत होते. 2004ची घटना आहे ती. आणि त्या दरम्यान आम्ही आता तो ज्ञानेश्वर खाडे, ज्ञानबा खाडे म्हणून माझा कार्यकर्ता, तेव्हाचे बरेच कार्यकर्ते, आम्ही काय करायचो की सगळ्यांना जेवायला काय पिठलं भाकरी, पिठलं भात सगळ्यांना, आणि शेवटला आम्ही जेवायला बसायचो. तर तेव्हा आम्ही एका ताटात जेवायचो सगळे कार्यकर्ते. आणि तीच पद्धत आजही आहे की सगळ्यांना जेवायला घालायचं किंवा सगळे गेले सगळ्यांचं समाधान करायचं. आणि मग हे आता रोजही तुम्ही पाहत असाल, जनता दरबाराला असलो का शेवटचा माणूस येईल तोपर्यंत एक, त्याच्यामुळं बरेचसे माझे कार्यक्रम हुकून पण जातात किंवा लग्न कार्यालय गेलो काही इकडं दुसरे कार्यक्रम महत्त्वाचे हुकून जातात. त्याचे तोटे पण आहेत आणि फायदे पण आहे. फायदा एक आहे की जनतेच्या हृदयात जागा करून ठेवली, त्यामुळं कुणी आलं तरी तो बाजूला त्या हृदयातून मला करू शकत नाही. पैशाचा पाऊस पाडा, नाही तर दुनियादारी करा, नाही तर शिवीगाळ करा, नाही तर वाईट साईड बोला, काही आरोप करा, काही फरक पडत नाही.
नक्कीच. आपल्याबरोबर होते अकोले तालुक्याचे आमदार डॉक्टर किरण लहामटे. त्यांच्याकडून जे काही सध्या लोकसभेची जी काही निवडणूक सुरू आहे त्याबाबतची देखील आपण माहिती घेतलेली आहे. कशा पद्धतीने अकोले तालुक्यामध्ये राजकारण चाललेलं आहे त्यांच्याबाबत देखील आपण त्यांची संवाद साधलेला आहे. आणि येत्या काही दिवसांमध्ये आता हे 10 दिवस अजून शिल्लक राहिले आहेत, कसा कसा हा उत्साह वाढताना, आरोप प्रत्यारोप करताना हळूहळू आपल्या सर्वांना पाहायला मिळणार आहे. प्रतिनिधी अण्णासाहेब चौधरी, स्वामी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.